आज आपण पावभाजीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे खडा पावभाजी. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. आता पावभाजी म्हटलं म्हणजे त्याच्यासोबत पाव येतात, परंतु या ठिकाणी मी चपात्याच बनवलेल्या आहेत. तुम्हाला पाव आवडत असतील तर पाव या ठिकाणी तुम्ही घेतलेत तरी देखील चालेल. ही भाजी तुम्ही डब्याला सुद्धा बनवू शकतात, इतकी छान तयार होते, झटपट तयार होते आणि चवीला तर अप्रतिम लागते. चला तर मग अशा मस्त आणि छान रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. ह्या खडा पावभाजीसोबत छान मऊ लुसलुशीत साजूक तूप लावलेल्या चपात्या अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या सर्वात प्रथम पाहून घेऊया. तर आता खडा पावभाजी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला ज्या पावभाजीला आपण भाज्या वापरतो त्याच भाज्यांचा वापर करायचा आहे. फ्लावर, मटार आणि बटाटे. तर या ठिकाणी पाव किलो फ्लावर आहे, नंतर 3 बटाटे आहेत आणि 1 वाटी या ठिकाणी मटार घेतलेले आहेत. नंतर 2 मोठे कांदे बारीक कट केलेले, एक मोठा टोमॅटो बारीक कट केलेला आणि एक मोठी सिमला मिरची बारीक कट केलेली. भाजी बनवायला सुरुवात करूया. आता एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक मोठा चमचा जिरं टाकायचं आहे. नंतर पाव चमचा हिंग टाकायचं. हिंग फुलून आल्यानंतर आता आपण सर्वात प्रथम यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा थोडासा बारीकच कट करायचा, खूप मोठा कट करायचा नाही. आता कांदा आपल्याला थोडासा नरम करून घ्यायचा आहे. थोडासा त्याला परतवून घेऊ आणि थोडा परतवून झाल्यानंतर मग याच्यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर थोडासा कांदा मी परतवून घेतला. आता आलं लसूणची पेस्ट टाकू एक मोठा चमचा, ती देखील कांद्यासोबत थोडीशी परतवून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट परतवून झाल्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो आणि सिमला मिरची देखील टाकून घ्यायची आहे. दोन्ही एकत्रच टाकून घेऊ आणि कांद्यासोबत आता आपल्याला ह्या सिमला मिरची आणि टोमॅटो छान नरम करून घ्यायचा आहे. नरम होईपर्यंत आपण सर्व साहित्य परतवून घेणार आहोत आणि मग नंतर याच्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर जवळजवळ कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची छान नरम झालेल्या आहेत. आता 1 चमचा हळद टाकलेली आहे, 2 मोठे चमचे या ठिकाणी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. नंतर आता आपल्याला पावभाजी मसाला टाकायचा आहे. 2 मोठे चमचे पावभाजी मसाला टाकलेला आहे. बस एवढेच मसाले टाकायचे, अगदी छान भाजी तयार होते. मिक्स करून घेऊया.
मिक्स करून घेतल्यानंतर मसाले छान परतवून घ्यायचे आणि परतवून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एक लहान ग्लास पाणी टाकायचं आहे किंवा फुलपात्र असेल तुमच्याकडे ते फुलपात्र भरून पाणी टाकू शकतात आणि छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. याची थोडीशी आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे. तर मी एक फुलपात्र भरून पाणी टाकलेलं आहे किंवा एक लहान ग्लास भरून पाणी टाकायचं आणि आता ही ग्रेव्ही जी आहे ती छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. तर पाणी टाकून झालेलं आहे. आता आपण एक झाकण झाकून थोडीशी तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही गॅसवर ठेवणार आहोत. थोडं 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढून बघूया. छान तेल सुटलेलं आहे आणि कांदा टोमॅटो मस्त नरम झालेले आहेत, मॅश झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये पावभाजीच्या सगळ्या भाज्या टाकायच्या आहेत. फक्त याच्यामध्ये आपण गाजर आणि बीट टाकलेलं नाही. मॅश केलेली जी आपण पावभाजी करतो तिच्यामध्ये आपण बीट आणि गाजर टाकतो, कारण की त्याला छान कलर यावा म्हणून. आता भाज्या टाकल्यानंतर मी चवीनुसार या ठिकाणी मीठ टाकत आहे. मीठ टाकून झालेलं आहे. सर्व पावभाजीच्या भाज्या टाकल्या आहेत, मीठ टाकलेलं आहे. आता मीठ आणि भाज्या छान अशा मसाल्यांमध्ये आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. तर मसाल्यांमध्ये परतवून घेऊया. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. भाज्या सगळ्या छान मसाल्यांमध्ये परतवून घेतलेल्या आहेत 2 ते 3 मिनिट. आता एक झाकण झाकायचं आहे आणि एकदम कमी गॅसवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. ताबडतोब शिजते, वेळ लागत नाही. एकदम कमी गॅस ठेवायचा, मीडियम किंवा फास्ट ठेवायचा नाही. मीडियम किंवा फास्ट ठेवला तर त्याच्यातील जे पाणी आहे ते सगळं जळून जाईल आणि मग भाजी जी आहे ती थोडी वेगळ्या पद्धतीची बनते, चव देखील त्याची वेगळी होते. आता मी मधून मधून 2 ते 3 वेळेस भाजी चेक केली, खालीवर करून घेतली, मिक्स करून घेतली आणि छान या ठिकाणी सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत. बटाटे, फ्लावर, मटार, मग कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकून भाजी मिक्स करून घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपली छान अशी खडा पावभाजी तयार झालेली आहे. अगदी छान लागते चवीला. बटाटा बघा शिजलेला आहे. बटाटा शिजला म्हणजे फ्लावर मटार देखील शिजलेलेच असतात. भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण मस्त सर्विंग प्लेट तयार करून घेऊया. ही भाजी मी सकाळी सकाळी डब्याला बनवली, त्याच्यामुळे या ठिकाणी मी पाव आणू शकले नाही. तुम्हाला पाव पाहिजे असतील तुम्ही पाव सोबतसुद्धा ही भाजी खाऊ शकतात किंवा चपात्यांसोबतसुद्धा खाऊ शकतात. छान थोडंसं साजूक तूप लावून चपात्या करायच्या, मस्त लागतात ह्या पावभाजीबरोबर. एक मोठा चमचा छान बटर टाकलेला आहे भाजीवर. बटर टाकल्यामुळे भाजी अजून छान चविष्ट लागते. आता थोडासा आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया. लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे भाजीवर आणि छान चपातीसोबत ही भाजी आपण खाणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.